विविधभारती पुणे ठळक बातम्या. देशाच्या धोरणात्मक निर्णयांना दिशा देण्यासाठी विचारवंत धोरणकर्ते आणि उद्योग जगताला एकत्र आणणाऱ्या पुणे पब्लिक पॉलिसी फेस्टिव्हलला आजपासून प्रारंभ होत आहे. सरसेनाध्यक्ष जनरल अनिल चौहान यांचा तंत्रज्ञान आणि राष्ट्रीय सुरक्षा या विषयावरील संवाद हे या महोत्सवाचं प्रमुख आकर्षण असणार आहे. गुरुकुल प्रतिष्ठानच्या वतीनं देण्यात येणारा पहिला प्राध्यापक डॉक्टर अशोक कामत सन्मान ज्येष्ठ मूर्तिशास्त्रज्ञ डॉक्टर गोबन देगलूरकर यांना जाहीर करण्यात आला आहे. येत्या 17 जानेवारीला पुण्यात भांडारकर संशोधन संस्थेमध्ये मान्यवरांच्या उपस्थितीत हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. 51,000 रुपये मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. गुरुकुल प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष डॉक्टर सागर देशपांडे आणि विश्वस्त शिवप्रसाद कामत यांनी काल ही माहिती दिली. पुण्याच्या भविष्यातील विकासाचा दृष्टिकोन मांडण्यासाठी भाजपातर्फे संवाद पुणेकरांशी या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येत्या रविवारी पुणेकरांशी संवाद साधणार आहेत. पुणेकरांचा अधिकारनामा असलेला पुणे फर्स्ट हा आघाडीचा जाहीरनामा काल काँग्रेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या आघाडीच्या वतीनं काल काँग्रेस भवन इथं प्रकाशित करण्यात आला. सत्ताधारी पक्षांमुळे पुणे शहराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. महापालिका निवडणुकीची रणधुमाळी जोरदार सुरू आहे. पुनावळे, ताथवडे, वाकड इथल्या प्रभागासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी काल पिंपरीत प्रचारसभा घेतली. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या विविध विभागांना थकबाकीतून बाहेर काढून देशातील अव्वल महापालिका बनवण्याचा निर्धार राष्ट्रवादीचे अजित पवार यांनी काल प्रचारसभेत केला. पिंपरी चिंचवड शहरातील 18 आणि 19 मतदारसंघातील उमेदवारांच्या प्रचारासाठी ही सभा आयोजित करण्यात आली होती. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 10:58.